नायलॉन मांजा नको रे बाबा, पतंगाची दोर कापायची की आयुष्याची? नायलॉन मांजा धारकावर भोकरदन पोलिसांची कारवाई. जीवघेणा नायलॉन मांजाविरोधात भोकरदन पोलिसांकडून धडक कारवाई सुरू आहे. विक्रेत्याविरोधात गुन्हे दाखल केले जात आहे, परंतु जोपर्यंत नायलॉन मांजाची मागणी थांबत नाही तोपर्यंत विक्री थांबणार नाही. त्यामुळे जागरूक भोकरदनकरांनी नायलॉन मांजाचा वापर टाळावा, असे आवाहन भोकरदन पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किरण बिडवे यांनी आज केले. मकर संक्रांतीच्या सणाला पार्श्वभूमीवर शहरात बऱ्याच भागात पतंग उडवले जातात, पण अनेक पतंग उडवणारे अनेक बेजबाबदार लोक बंदी असून देखील नायलॉनच्या मांजाचा उपयोग करतात. यातून कोणाच्याही आयुष्याची दोरी कापली जाण्याचा धोका असतो. हीच बाब लक्षात घेता पोलीस निरीक्षक किरण बिडवे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक पवन राजपूत व पोलीस कॉन्स्टेबल किशोर मोरे यांनी भोकरदन शहरात नायलॉन मांजाची विक्रीधारकाच्या विरोधात कारवाई केली आहे.